मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाची रिमझिम भाग दुसरा आता पुढे. पारवीने पण एक लाकडाचा तुकडा चुलीत टाकला. टाकताना तिचा हात भाजेल म्हणून त्याने पटकन तिचा हात पकडला. काय करतेस एवढ्या आतमध्ये हात टाकू नकोस, चटका लागेल, वैभव काळजीने म्हणाला. ती त्याने पकडलेल्या तिच्या हाताकडे पाहत होती. त्या आगीच्या चटक्यापेक्षा जास्त आग त्याच्या त्या स्पर्शात तिला जाणवत होती. त्याचा तो गरम स्पर्श आणि त्याच जवळ असणे तिच्या अंगातील थंडी एकदम उडून गेली. त्याने तिचा हात धरून ठेवला आहे हे लक्षात येताच तिचा हात सोडला. बस एवढेच ना, पारवी म्हणाली. एवढेच नाही, वैभवने असे म्हणत तिथे खाली ठेवलेली चुलीला फूंक मारून अजून प्रज्वलित करण्यासाठी वापरली जाणारी फुंकारी तिच्या हातात देत म्हटले, याने इथे फुंकार मार, म्हणजे आग अजून मोठी पेटेल आणि पाणी लवकर गरम होईल, असे म्हणत त्याने एक मोठा टोप चुलीवर ठेवला. आत जा, किचनमधून एक हंडा भरून पाणी घेऊन ये. वैभव तिच्याकडे पाहत. कोण, मी? पारवी म्हणाली. हो तूच वैभव. पण मला तर हंडा उचलता येत नाही, तुम्ही आणा ना, पारवी म्हणाली. काय, तुला एक छोटासा हंडा पण उचलता येत नाही? वाह, छान आहे. त्याने किचनमधून एक हंडा खांद्यावर आणत त्यात ओतू लागला. ती एकटक त्याच्याकडे पाहत होती. काळा सावळा असला तरी दिसायला भारीच होता तो. आणि हसला की त्याच्या चेहऱ्यावर त्याचे पांढरे शुभ्र दात उठून दिसायचे. त्याची नजर तिच्याकडे गेली तसे तो पण क्षणभर तिला पाहतच राहिला. ही का अशी पाहते माझ्याकडे? सगळी कामे माझ्याकडून करून घेत आहे आणि मला काय झाले आहे तर तिला कामे लावणार होतो ना. त्याने हंड्यातून पाणी ओतून हंडा खाली ठेवला. पाण्याचा नळ कुठे आहे? पारवीने विचारले. पाण्याचा नळ नाही, विहीर आहे. तिथून डोक्यावर 3 हंडे घेऊन 3 फेऱ्या पाणी आणावे लागते रोज. पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे इकडे, वैभव तिला घाबरवत. बापरे, एवढे 3 हंडे कोण घेतं डोक्यावर? पारवी तोंडावर हात ठेवत. गावातील सर्व बायका, स्पेशली नवीन सुना, तो सुना या शब्दांवर जोर देत म्हणाला. पण मी कधी डोक्यावर हंडा घेतलाच नाही. ती मान चोळत जणू तिचे हंडा डोक्यावर घेतला तर मान मोडेल की काय अशा विचारात. वैभव हसू लपवत, डोंट वरी, हळूहळू होईल सवय. आधी कळशी, मग हंडा, मग दूध, मग 3 हंडे. वैभव बोलतच होता. पारवी स्वतःला 3 हंडे घेऊन इमॅजिन करत होती. कशी दिसेल मी 3 हंडे घेऊन? मान तर मागच्या मागे मोडून पडेल. आणि हो, डोक्यावर 3 हंडे घेऊन प्लस कमरेत एक कळशी आणि हातात पाणी काढण्याची दोरी पण आणतात.
वैभव तिला अजून अजून घाबरवत होता. बस एवढेच ना, की तोंडात पण एक बादली आणतात भरून? पारवी चिडत म्हणाली. तसा वैभवला हसू कंट्रोल नाही झाले. तो हसू लागला. ही पोरगी पण ना. त्याला हसताना पाहून तिला छान वाटले, कारण तो फार कमी हसायचा. मुळात तिने त्याला कधी हसताना जास्त पाहिलेच नव्हते. तिने एक भुवई उडवून पाहू लागली तसे तो म्हणाला, पण विहीर खूप लांब आहे, त्या टेकडीच्या खाली. वैभव बोट दाखवत, कुठे आहे ती? पारवी उठून पाहत, ती बघ तिकडे त्या आंब्याच्या झाडामागे. वैभव बोट दाखवत, मला नाही दिसत असे म्हणत ती त्याच्या बाजूला उभी राहिली. त्याच्या खांद्यावर हात ठेवून पाहू लागली. तो तिच्या त्या गोऱ्यापान हाताकडे पाहून पुन्हा तिच्याकडे पाहू लागला. एकदम गोड दिसत होती ती. तो थोडा लांब सरकला तसा तिचा तोल गेला. ती त्याच्याकडे कोसळली आणि त्याने तिला सावरले. पण तिचा तो सर्वांगाचा मऊ स्पर्श होताच त्याचा रोम रोम शहारून उठले. का ही सारखी अशी जवळ येते? तिची ती जवळीक त्याला सतावत होती. तिला उभे करत तो दूरवर पाहू लागला. पारवी अजून विहिरीच्या दिशेने पाहत होती. हा, दिसली मला विहीर. पारवीने वैभवकडे वळून पाहिले, पण तो तिथे नव्हता. कुठे गेला हा अचानक? लाजला का? ती स्वतःशी ओठ दाबत हसली. पारवी तिथून आजूबाजूला परिसर पाहत होती. वैभवचे गाव खूपच सुंदर होते. दूरवर पसरलेले हिरवेगार डोंगर, कुठे दूरवर नदी दिसत होती, कुठे हिरवीगार शेती, फुलबाग दिसत होते. तो घरच्या आडोशाला उभा तिला चोरून पाहत होता. ती त्याला आज काही नवीन भासत होती. ती झोपेतून उठलेली, केस वर क्लिपला लावलेली, कपाळावर कापलेल्या केसांच्या काही बटा चेहऱ्यावरून होत मागे उडत होते. ती जितकी बिनधास्त होती तितकीच बालिश पण होती, हे त्याला चांगलेच माहीत होते. किती सुंदर गाव आहे, पण काय फायदा इथल्या बायकांना, डोक्यावर तीन तीन हंडे घेऊन पाणी आणावे लागते. मी कशी दिसेन हंडे घेऊन? पारवी पुटपुटली. मग डोक्यावर माठ घेण्याची ॲक्टिंग करून ती चालू लागली आणि तिला गाणे आठवले. बरसो रे मेघा मेघा, बरसो रे मेघा मेघा, बरसो रे मेघा मेघा. पारवी गाणे गुणगुणू लागली आणि तिने गिरकी घेतली तसे तिकडे आडोशाला उभ्या असलेल्या वैभवची लपायला गडबड उडाली. तो फिरून माघारी जात असताना त्याचे बाबा तिकडून येत होते. तेवढ्यात वैभवही वळून आला व त्यांची दोघांची टक्कर झाली. ए, तू इथे काय करतोय? समोर बघून चाल ना. बाबा डोकं चोळत.
सॉरी बाबा, ते चुकून माझ्या पण खांद्याला लागले ना. तुम्ही तरी समोर पाहून चालायचं ना. वैभव, मी समोर पाहतच होतो, पण तू कुठे पाहत होता तिकडे? आणि तू एवढ्या लवकर उठून इथे काय करत आहे? बाबा म्हणाले. ते मी मागच्या अंगणातील झाडांना पाणी देत होतो. लग्नाच्या घाई गडबडीत त्यांच्याकडे लक्ष नव्हते ना कुणाचे. असे काही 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 बरळत तो तिथून निघून गेला. बाबा त्याच्याकडे विक्षिप्तपणे पाहत होते. हा कधीपासून झाडांना पाणी घालू लागला? लग्न झाल्यावर पोर सुधारतात असे ऐकले होते, तसेच असेल बहुतेक. पारवी आंघोळीसाठी चुलीवर पाणी तापवत असताना ती जणू काही एखादी चटकीण किंवा एक जादुई काढा बनवत आहे अशी फिलिंग तिला येत होती. आधीच ती खूप फिल्मी होती आणि अशा गोष्टी फक्त तिने लांबून पाहिल्या होत्या. तिला चुलीपाशी बसून शेक घ्यायला छान वाटत होते. सोबतच पक्ष्यांचा किलबिलाट सुरू होता. आता 6 वाजून गेले होते. पाणी लवकर तापले नव्हते, त्यामुळे तिने फुंकारी घेऊन फुंका मारायला सुरुवात केली. तसा चुलीमधून धूर येऊ लागला. सकाळी धुके पडल्यामुळे लाकडे ओली झाली होती आणि त्यामुळे ती नीट पेटत नव्हती. त्यातून निघणाऱ्या धुरामुळे पारवीचे डोळे चांगलेच लाल झाले होते. ती तिथून उठली तेवढ्यात तिकडून वैभवची आई आली. पारवी! पारवीला तिथे चुलीपाशी पाहून त्या चकित झाल्या. अगं पारवी, एवढ्या लवकर उठून चुलीपाशी काय करत आहेस? त्या कौतुकाने म्हणाल्या. त्यांना पाहून पारवीने ओढणी डोक्यावर घेतली. मी आंघोळीला पाणी तापवत होती, पारवी सज्जनपणे म्हणाली. अगं चुलीवर पाणी तापवायची काय गरज आहे? बाथरूममध्ये गीझर आहे ना? वैभवची आई हसत म्हणाली. तुमच्या रूमच्या बाजूला उजवीकडे तिथे बाथरूम आहे. तुला माहीत नव्हते का बेटा? आई त्या शंकेने विचारू लागल्या. कुठे? पारवी चकित होऊन. उगाच ह्या गोष्टीवरून जास्त इशू नको म्हणून तिने वैभवचं नाव सांगितले नाही. पण मनाशीच याला बघते आता, माझ्या हाताला सापडू दे. मला वाटले की चुलीवर पाणी तापवतात, पारवी संकोचपणे म्हणाली. म्हणजे आधी चुलीवरच तापवत होतो, पण 2 दिवस पूर्वीच वैभवने गीझर बसवून घेतले. तो म्हणाला होता पारवी उगाच चूल पेटवायला जाईल आणि हात भाजून घेईल, तिला सवय नाही अशा कामाची. पण तू तर हुशार आहेस, शहरात राहून पण तुला चूल पेटवता येते, त्या तिचं कौतुक करत म्हणाल्या. त्याच्या बोलण्यातून तिला वैभवची तिच्याबद्दल असलेली काळजी कळली आणि तिला मनातल्या मनात गुदगुल्या झाल्यासारख्या वाटल्या. असा कसा हा माझ्यासाठी गीझर घेऊन आला आणि मलाच चूल पेटवायला सांगत होता, आगाऊ कुठला.
थोड्या वेळाने फ्रेश झाल्यावर ती साडी नेसून घाईतच ती बाहेर गेली. चहा नाश्ता बनवत असताना वैभवच्या आई तिच्याशी गप्पा मारत होत्या. त्यांचा स्वभाव खूप बोलका होता आणि पारवीला त्यांनी अशा माणसांच्या पण स्टोरी सांगितल्या ज्यांना ती अजिबात ओळखत नव्हती. काही तर तिच्या डोक्यावरून पण गेल्या नाही. वैभवच्या आजी पण चांगल्या चणचणीत होत्या. अजून 100 वर्षे जगतील अशा दिसत होत्या. तिला घरात एकूण किती माणसे राहतात आणि कोण कुणाचे काय लागतात हे अजून नीट समजले नव्हते. एवढी मोठी फॅमिली पहिल्यांदाच ती पाहत होती. त्यात काही पाहुणेही तिथे उपस्थित होते. वैभव आणि श्यामला वैभवच्या आईने मार्केटला भाजी आणण्यासाठी पाठवले होते. वैभव परतला तेव्हा येता तो घरात सर्वत्र पारवी कुठे दिसते का ते शोधू लागला. ती कुठे दिसत नव्हती आणि कुणाला विचारले की कुठे आहे तर उगाच सगळे चेष्टा करतील म्हणून तो इकडे तिकडे येराझाऱ्या मारत होता. त्याच्या आईने त्याला तसे फिरताना पाहिले. वैभव, काय शोधतोय? नाश्ता करून घे, आई वैभवच्या हातात प्लेट देत म्हणाल्या. पण तो मनाशीच, मला नाश्ता नको, मला पारवी पाहिजे. तिने तिच्या नाजूक हाताने त्याला चहा नाश्ता द्यावा असे काहीतरी विचार तो करत होता. मध्येच चिडतही होता. नवऱ्याची सेवा करायची काय पद्धत? मला नाश्ता द्यायचा सोडून कुठे गेली ही? नक्कीच रियासोबत असेल तिकडे. तो एक घास तोंडात टाकत विचार करत होता. आईने विचारले, पोहे कसे झाले आहेत? पारवीने बनवले आहेत. आई तसे म्हणल्यावर त्याने मान हलवत म्हटले, मस्त झाले आहेत. पण ती कुठे आहे? तो वरवर विचारल्यासारखा करत. ती ना विहिरीवर गेली आहे. पोरी चालल्या होत्या कपडे धुवायला, तर ती म्हणाली की मी जाते. मग मी म्हटले जा. आई सांगत होत्या. काय? तिला का पाठवले तू? घास त्याच्या गळ्यातच अडकला होता. अरे तिला पाहायची होती विहीर, जाऊ दे ना, तेवढेच फिरून येईल, आई म्हणाली. अगं पण ती विहिरीत पडली बिडली तर? तो डिश ठेवत पाणी पिऊ लागला. अरे ती काय लहान आहे का पडायला? तुला काय झालंय, खा ना, आई त्याला समजावत म्हणाली. नाही, मी जाऊन येतो, आल्यावर खाईन, असे म्हणत तो काही न ऐकता सुसाट विहिरीच्या दिशेने निघाला. तो जवळपास तिथे धावतच पोहोचला. दुरूनच तिथे गावातल्या बायकांची गर्दी दिसत होती. तो थोडा लांब धापा टाकत तिला पाहू लागला. पारवी कुठे दिसत नव्हती. तो थोडा अजून पुढे गेला आणि त्याला एका ठिकाणी पाठमोरी उभी ती दिसली. साडीचा पदर कमरेला खोचला होता. विहिरीत बादली टाकत पाणी काढत गप्पा मारत होती. पाणी काढताना तिची लचके खाणारी येवलीश कंबर आणि पाठीवर रुळणारी तिची वेणी. ही कधीपासून वेणी घालू लागली? त्याला हसू आले. उन्हामध्ये तिचा गोरा रंग सोनेरी माशासारखा चमकत होता. तिला उन्हाची तमान होती.
पण त्याला तिला तसे पाहून त्रास होत होतं. मी उगाच हिला विहिरीचं बोललो, परत आजारी पडली तर एकतर सवय नाही. तो तिथे जाऊ पाहत होता, पण तिथे सर्व बायका म्हणून तिथे उगाच पंचायत नको म्हणून तिथेच उभा तिला पाहत होता. काय रे वैभव, इथे झाडाखाली काय करतोयस? गावातील काही बायका तिकडून आल्या. ते मी हे झाडाला पाहत होतो, म्हणजे झाडाची पाने घ्यायला आलो होतो. वैभव काहीतरी कारणे देत. कशासाठी? एक जण. पूजेसाठी, वैभव म्हणाला. पण पूजा तर झाली ना काल, दुसरी म्हणाली. माहीत नाही, ते भटजी म्हणाले आंब्याच्या पानांनी घरात शिंपण करा. वैभव विचार करत, मग असेल काहीतरी असे म्हणत त्या गेल्या. तो पण पाने तोडायची ऍक्टिंग करत खोटा हसला. या बायका ना CID सारखे विचारत बसतात. विनाकारण यांच्या समोर येणे म्हणजे एक प्रकारचं पण गुन्हाच आहे, स्वतःशीच म्हणत त्याने वळून पाहिले तर पारवी दिसली नाही. अरे कुठे गेली ही? त्याने रस्त्याला पाहिले तर ती डोक्यावर एक हंडा घेऊन हळूहळू चालत होती. सोबत सिंधू आणि रिया होत्या. त्यांच्या डोक्यावर पण हंडे होते. तसे वैभव धावत गेला. पारवी, पारवी थांब. पारवीला आवाज आला, पण डोक्यावर हंडा म्हणून तिला वळून पाहता येईना. ती चालत होती हळूहळू. तो एकदम तिच्या समोर जाऊन उभा राहिला. ती समोर आला तशी तिची गडबड उडाली. तुम्ही बाजूला व्हा, ती गडबडून म्हणाली. अगं तो हंडा दे माझ्याकडे. वैभव तिला थांबवत. नाही नको, मी घेईन, पारवी कॉन्फिडन्सने म्हणाली. नको, नाही नको, तू पडशील, माझ्याकडे दे, तो तिला सांगत असताना तिचा पाय चुकून दगडावरून निसटला आणि ती हंडा घेऊन पडणार तोच वैभवने हंडा पकडला, पण त्यातले काही पाणी पारवीच्या अंगावर उडाले. तिची साडी तर भिजलीच, पण चेहराही भिजला. ती अंगावरील पाणी झटकत बडबडू लागली. तुम्ही मध्येच का आले? मी घेतला असता हंडा. पारवीची मेहनत बेकार गेल्यामुळे ती चिडली. आता तो जर तिचा नवरा नसता तर त्याने तिच्याकडून आतापर्यंत चांगलाच मार खाल्ला असता. ती जरी चिडली असली तरी तो मात्र पुन्हा तिला निहाळण्यात मग्न झाला होता. ताज्या गुलाबांच्या फुलांना पाणी घातल्यासारखं फिलिंग त्याला येत होतं. तिच्या केसांच्या बटातून हळुवार टिपकणारे पाण्याचे थेंब उन्हात चमकत होते. ओठांवर असलेले पाण्याचे थेंब ध्रुवबिंदूसारखे भासत होते. त्यांना ओठांनी टिपून घ्यावे असे त्याला मनोमन वाटत होते. तिने रागाने त्याच्याकडे पाहिले तसे त्याने तिच्या ओठांवर असलेली नजर हटवत हंडा खाली ठेवत असताना त्याचं लक्ष गेलं पारवीच्या पायाला जखम झाली होती. त्याने नीट पाहिले, दिसले अंगठ्यातून रक्त येत होते. बापरे, पायाला ठेच लागली आहे वाटतं. तो तिच्या पायाला हात लावणार तोच ती ओरडली, आ हात नको लावू. पारवी मागे होत. बरं बरं, घरी जाऊन औषध लावू. तुला चालता येईल ना? वैभव तिच्याकडे काळजीने पाहत. हो येईल, असे म्हणत ती चालू लागली. पण तिचा पाय खूप ठणकत होता. ते थोडे पुढे गेले तसे तिला चालायला त्रास होऊ लागला. पायातून अजून रक्त येऊ लागले. त्याने रियाकडे पाहिले. ए, तू हा हंडा घेऊन ये, मी पारवीला घेऊन जातो, वैभव रियाला म्हणाला. आणि त्याने पारवी काही बोलणार तोच तिला उचलून घेतले. तू असे घेऊन जाणार? रिया तोंड दाबून हसली. यात काय झाले हसायला? असे म्हणत तो चालू लागला. पारवी मात्र चोरट्या नजरेने त्याला पाहत होती. त्याचा रागही आला होता आणि त्याची तिच्यासाठी असलेली काळजी पाहून त्याच्यावर प्रेमही येत होते. वैभवने तिला लागले होते म्हणून काळजीने उचलून घेतले खरे, पण नंतर जी जादू झाली तिच्या रोमहर्षक स्पर्शांची, तिला घेऊन चालत असताना तिचा तो नाजूक कवळा स्पर्श आणि केसांमध्ये लावलेले मोगऱ्याचे गजऱ्यांचा सुवास जणू त्याला म्हणत होते की तिला असेच घेऊन पलंगावर टाकून त्या गजऱ्याच्या सुगंधात तू स्वतःला हरवून जा, इतके हरवून जा की त्या गजऱ्यातील फुले विसरून पलंगावर पसरली तर त्याची फिकीर दोघांना नसावी. दिवसाची रात्र व्हावी आणि रात्रीचा दिवस व्हावा हे मनोमन त्याला वाटत होते. पण त्याच्या त्या मनात जरी प्रेम दाटले असते तरी त्याच्या नजरेतून मात्र तिला अजिबात कळणार नाही की तो इतका तिच्यासाठी आतुर आहे. त्याचे चेहऱ्याचे भाव असे काही होते की सहजासहजी पाहता तिला वाचता येणार नव्हते. म्हणून ती त्याच्या मनातल्या विचारांपासून बेखबर त्याला रोषाने पाहत होती. जे काही झाले होते त्याचा जबाबदार तू आहे असे गृहीत धरून होती. पण तुम्ही का मध्ये आलात? माझे सर्व ॲडव्हेंचरचा मूड खराब करून टाकला. किती छान येत होती मी हंडा घेऊन. पारवी त्याला बडबडत होती. तुला ते ॲडव्हेंचर वाटत होते? पडली बिडली असतीस तर मग? वैभव चिडत. पडली असती तर पडली असती, तुम्हाला काय त्याचं? पारवी तिरपी नजर टाकत. मला काय म्हणजे मलाच दवाखान्यात न्यावे लागले असते ना? तो रोखून पाहत म्हणाला. किती चिडका आहे हा, ती मनाशीच. मला खाली ठेवा, मी येईन चालत, उगाच तुम्हाला त्रास नको. पारवी मोठ्याने म्हणाली. वरडतेस कशाला, हळू बोल ना. आणि पायाला लावून घ्यायला कुणी सांगितले होते? आता चल अशीच गपचूप. पारवी समोर पाहत म्हणाली. आणि मला घेऊन तुमची कंबर मोडली तर मग मलाच दवाखान्यात घेऊन जावे लागेल ना? त्याचं काय? पारवी हसत म्हणाली. हे तुझ्या एवढ्याशा वजनाने माझी कंबर मोडत नसते, समजले ना? तेवढा स्टॅमिना आहे माझा.
वैभव कॉन्फिडन्सने म्हणाला. हो का? मग असेच उचलून बेडजवळ घेऊन जाणार का मग? पारवी त्याच्या कानाशी जात लाडात म्हणाली. तिचे ते स्वर कानावर पडले व तिचे गरम उष्ण श्वास त्याच्या मानेवर तरळले. क्षणभर सुन्न पडलेले कान लाल झाले. त्याची जणू सगळी ताकद निघून गेल्यासारखी त्याला वाटली. तो गप्पच. आता यावर काय बोलावे त्याला कळेना. ही पोरगी नक्की कोणत्या अर्थाने बोलते काय माहीत, पण माझ्या मनातले हिला कसे कळले की मुद्दाम माझा अंदाज घेते. ती मात्र मुद्दाम त्याला छेडत होती हे त्यालाही त्याच्या खोडकर डोळ्यांनी कळले. ही पोरगी माझी पक्का हालत खराब करणार आहे. देवा, आता तूच वाचव रे बाबा. काय झाले? ती हळूच म्हणाली. त्याने नकारार्थी मान हलवत दोन पावले जात घर जवळ आले तसे त्याने तिला अलगद खाली ठेवले. घरात कुणी पाहू नये अशा विचारात तरी त्यांनी पाहिलेच. ही लोक काय माझ्यावरच लक्ष ठेवून असतात का काय माहीत. तो दारास पोचला तर घरच्यांचे हजारो प्रश्न. तो तिथे थांबला आणि ती आत गेली. काय रे, काय झाले रे बाबा? तिच्या पायाला लागले होते, तिला चालता येत नव्हते. वैभव निर्विकारपणे म्हणाला. अरे बाप रे, काय झाले? काकी एकीकडे धान्य सुकवत म्हणाली. ते जरा ठेच लागली पायाला, रक्त येत होते खूप. वैभव आत जाण्याच्या बेतात. माझे तर किती वेळा लागले असेल, पण मला तर नाही तू कधी उचलून घेतलेस. रिया मागून येत म्हणाली. तुला लागले तेव्हा मी असतो का तिथे? वैभव म्हणाला. तेच म्हणते ना मी की तेव्हा तू का नसतोस आणि आताच का असा होतास? रिया, मला पण कधी नाही घेतला उचलून. श्याम पण म्हणाला. आता तुझे काय मध्येच, उगाच काही पण, असे म्हणत तिथे असलेले सर्व एकमेकांकडे पाहत हसले. आता येऊन पारवी आधी खोलीत शिरली आणि अंगावरील ओली साडी तिने आधी दूर केली आणि कपाट उघडून ती दुसरी साडी शोधत असताना वैभव हातात फर्स्ट एड बॉक्स घेऊन आत आला आणि ती दचकली. हातानेच आपले अंग झाकण्याचा प्रयत्न करत होती. मग मनाशी म्हणाली, शिट, मी दाराला कडी लावायला विसरली वाटतं. हा माणूस घरात आहे म्हटल्यावर दाराला कडी लावणे मस्ट इम्पॉर्टंट आहे. इकडे साहेब पण जागीच अडकले होते. काय करणार, रस्त्याला पुन्हा स्पीड ब्रेकर आला होता. आधीच तो तिचा पुराणा आशिक होता. त्यात ती अशी समोर मेनका बनून त्याच्या डोळ्यासमोर फिरत असताना त्याला तिची नशा चढणार नाही असे नाही होऊ शकत ना. किती नाही म्हटले तरी तिची नशा त्याच्या डोळ्यात उतरत नव्हती. तो त्या अनपेक्षित क्षणात लुब्ध होऊन तिच्या रूपावर नजर खिळवून मूर्ती सारखं उभाच होता. तिच्या कोवळ्या कांतीला त्याची तारुण्याची भरलेली तडफदार नजर जणू डोळ्यांनीच दंश करत होती. निर्लज्ज, जात का नाही हा इथून? ती मनाशीच पुटपुटली. तिने कपाटातून एक साडी काढून खांद्यावर टाकत म्हणाली, काही हवे होते का? तसे तो भानावर येत स्वतःशीच लाजला. काय झाले आहे मला? Control yourself Vaibhav. तो कालचा ओठ दात चावत केसांमधून हात फिरवत हसला. सॉरी, ते मी औषध घेऊन आलो होतो. मी जातो. वैभव जाऊ लागला तशी ती बडबडली, तुमच्यामुळे माझी साडी भिजली. आता मला दुसरी साडी नेसावी लागते. साडी नेसायला किती टाइम लागतो तुम्हाला काय माहीत? पारवी चिडून बडबडत होती. मग नको नेसू ना साडी. काय? ती वळून पाहत खुनशी नजरेने म्हणाली. म्हणजे साडी नको नेसू, ड्रेस घातलास तरी चालेल. वैभव सफाई देत. ड्रेस? काहीतरीच काय. घरातले काय बोलतील? एकतर आताच लग्न झाले आहे, घरात उगाच काही वाद नको. पारवी संकोचपणे म्हणाली. मी म्हटले ना ड्रेस घाल. इनफॅक्ट तुला ज्या कपड्यांमध्ये कम्फर्टेबल वाटते ते कपडे तू घालू शकतेस. कुणी तुला काही बोलणार नाही आणि बोलले तरी बघून घेईन. असे म्हणत तो गेला. खरंच का? मी का याचं ऐकू? आधीच सकाळपासून हा हात धुवून माझ्या मागे लागला आहे. एवढ्या सकाळी उठायला लावले, पाणी चुलीवर तापवायला लावले आणि वर माझा हंडा पण माझ्यावर सांडवला. तिने दुसरी साडी नेसली आणि तिच्या पायाला औषध लावू लागली. ती जाणार तोच तिकडून वैभवच्या आई येत तिला पायाला लागले लागले त्याची चौकशी करू लागल्या. जास्त नाही लागले, ठीक आहे, पण आता मी औषध लावले आहे. पारवी त्या गेल्या तशा खोली बाहेर जाताना तिचे लक्ष रूममध्ये एका बाजूला लावलेल्या आरशाकडे गेले. हा आरसा कधी आणला आहे याने? आज आणला वाटतं. ती जाऊन आरशात पाहू लागली. तसे तिच्या मागे उभा तो तिला दिसला. तो काहीतरी बोलणार की तिने वळून त्याच्याकडे पाहिले. तसे तो वर पाहू लागला. ती खोली बाहेर जाणार तोच त्याने तिला अडवले. तिने त्याच्याकडे पाहत एक भुवई उंचवली. वैभव काही बोलणार तोच पारवीच्या आईने तिला आवाज दिला, पारवी जरा इकडे ये. हो आली आई. पारवी त्याच्या खांद्याला धक्का देत तिथून निघून गेली. तो खांदा चोळत, ही पोरगी पण ना. थोड्या वेळात जेवण झाले. सर्व जेवायला बसले असताना ताटात वांग्याची भाजी पाहून तो वैतागला. हे वांग्याचं भरीत कुणी बनवले आहे? भरीत कुठे आहे? शिजली पण नाहीत नीट. आणि मला वांग्याची भाजी आवडत नाही माहीत आहे ना, तरी कुणी वाढली माझ्या ताटात? वैभव बोलतच होता आणि इकडे आजी आणि आई त्याला डोळ्यांनीच गप राहा सांगत होत्या. त्याला काही कळेना. तो ते ऐकून मात्र पारवीचा चेहरा पडला. पारवी आईकडे पाहू लागली. ती भाजी तिने बनवली होती आणि तिनेच ताटही वाढले होते. अरे ते वांग्याची भाजी तुला आवडत नाही हे पारवीला माहीत नव्हते. आई म्हणाली तसे तो गप्प. मस्त झाली आहे भाजी, मला तर आवडली बाबा. पारवीला बरं वाटावे म्हणून म्हणाला. मला पण आवडली, रिया म्हणाली. वैभव गप खाऊ लागला. पुढे त्यांनी कुठलेही रिॲक्शन न करता जेवून उठला.
संध्याकाळी पारवी दिव्यासोबत फोनवर बोलत असताना वैभव त्याचे काम करत तिच्या हालचालीवर लक्ष ठेवून होता. तिने फोन ठेवला आणि कपाट लावू लागली. इतक्यात पुन्हा पारवीचा बाहेरून आवाज आला, पारवी. तशी ती कपाट लावून बाहेर गेली. वैभव मनाशीच, ही आई का सारखी हिला आवाज देत असते. पारवी बाहेर गेली तर बाहेर पाहुणे आले होते. वैभवच्या मामाची फॅमिली आली होती. मामी आणि त्यांची मुलगी सोनल म्हणजे मंजिरीची बहीण, जिचे लग्न वैभवसोबत व्हावे असे घरात सर्वांना वाटत होते. फक्त वैभव तयार नव्हता. ते सर्व न कळवता आले होते. वैभवचे असे अचानक लग्न केले होते त्यावर ते नाराज होते. पारवी आली आणि सर्वांना पाहू लागली. तसे तिने त्यांना नमस्कार केला. ती हसली तशी सोनलने तिच्याकडे रागीट कटाक्ष टाकला आणि ती उठून रियाच्या खोलीत निघून गेली. पारवीला काही कळले नाही. अभी इसको क्या हुआ? तिला पाहत मनाशीच विचार करू लागली. ती किचनमध्ये जात चहा बनवू लागली. पण मनात तेच, त्या पोरीने मला का लुक दिला असे ती विचार करू लागली. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. आमच्या ह्या व्हिडिओला जरूर एक लाईक करा. तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा आणि असेच नवनवीन कथा मालिका तुम्ही रोज पाहू शकता. धन्यवाद मंडळी.